अण्णा महाराजांना वंदन करून सर्व भक्तांना वंदन करून आपण सलाबादप्रमाणे याही वर्षी अण्णांच्या कृपा आशीर्वादाने दत्तजयंती सोहळा पार पाडणार आहोत तो सोहळा पार पाडत असताना सर्वांना आनंदाचा आनंद कशा पद्धतीने लाभता येईल यासाठी अहोरात्र गेले पन्नास वर्ष सद्गुरु नारायण महाराजांनी जयंती सोहळा असेल गुरुवार असेल पौर्णिमा असेल या सोहळ्यामध्ये सर्वांना आनंदाचा आनंद कशा पद्धतीने तयार करता या येईल यासाठी त्यांनी आपलं आयुष्य ब्रह्मचार्य करून सर्वांना कशा पद्धतीने आनंद देतील यासाठी अहोरात्र त्यांनी सेवा दिली आणि गेल्या नऊ तारखेला ते आपल्या सर्वांना देहरूपाने सोडून आनंदामध्ये विलीन झाले आणि त्या सर्वाचं दुःख आमच्या मनामध्ये आहे परंतु येणाऱ्या सर्वांना कशा पद्धतीने आनंद देता येईल यासाठी आम्हाला अवरात्र या गोष्टी कराव्या लागणार अंतकरणामध्ये दुःख आहे पण दुःख बाजूला सारून आनंदांनी शिकवले की आपल्याला किती जरी दुःख असेल तरी ते दुःख न दाखवता समाजाला कशा पद्धतीने आनंद देता येईल यासाठी आपण अवरात्र कष्ट करणं गरजेचं आहे म्हणून उद्याचे येणारी दत्तजयंती अण्णांच्या आशीर्वादाने आपण सर्वांनी मिळून पार पाडणार आहोत म्हणून उद्याच्या दत्तजयंतीचा जो सोहळा आहे तो प्रथम दिवस जो आहे तो दोनशे कोटी नाम यज्ञाचा वर्धापन वर्धापनाच्या सोहळ्याची तारीख आहे तेरा बारा दोन हजार चोवीस वार आहे शुक्रवार या दिवशी अण्णांचा आज आजोळ आहे त्या हिवरी गावामधून आजोळची ज्योत आणि दिवा येत असतो आणि त्या दिवा आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होत असते म्हणून अण्णांच्या आज मामांची मुलं ते दिवा घेऊन येत असतात आणि त्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत असतो दुपारी आपण पालखी मंदिरातून प्रस्थान करून यज्ञकुंडाच्या स्थळाला जाऊन आपण त्या ठिकाणी शिवदत्तनामा यज्ञाचं आपण हे करत असतो हवन करत असतो त्या हवनासाठी येणाऱ्या सर्व भाविक असतात ते, ते, ते भाविकांना पूजेसाठी बसवलं जातं त्यांना सर्व साहित्य दिलं जातं आणि त्या साहित्याच्या मार्फत आपण पहिल्या दिवसाचा जो शिवदत्तानामय यज्ञाचा वार्धापन दिन आहे तो आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करणार आहोत त्यानंतर येतो तो दुसरा दिवस तो आहे चौदा बारा दोन हजार चोवीस वार आहे शनिवार या दिवशी आपण दत्त जे जन्माचा सोहळा आपण पार पाडणार आहोत यावेळी जरा तिथीमध्ये थोडासा पुढे मागे फरक झालेला आहे परंतु पंचांगानुसार आपण प्रत्येक वेळेस दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपण गांडापूरच्या पद्धतीनेप्रमाणे जन्मो सोहळा पार पडत असतो त्या सोहळ्यासाठी आपण चौदा तारीख यावेळेस आपण निवडलेली आहे म्हणून चौदा तारखेला आपण दत्त जन्माचा सोहळा करणार आहोत त्यासाठी येणाऱ्या सर्व ये भागातून ज्या दिंड्या असतात त्या दिंड्यांचं आपण मनोभावे मंडपामध्ये स्वागत करतो आणि सगळ्यांचा मनोभावे सत्कार करून त्यांना सन्मानित करून त्यांना आपण मंदिरामध्ये घेत असतो अशा पद्धतीने वेगवेगळ्या भागातून दिंड्या येत असतात मग सातारा असेल कोल्हापूर असेल इकडून संगमनेर असेल अकोला असेल इकडून पंढरपूरच्या बाजूने आडेगाव असेल अशा विविध भागातून दिंड्या येत असतात आणि त्या दिंड्या आनंदाने या ठिकाणी येऊन आम्ही त्यांचं स्वागत करून त्यांचं मनोभावे सत्कार करून त्यांना या ठिकाणी मंदिरामध्ये घेत असतो आणि त्यानंतर भजनाचा कार्यक्रम होतो भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर व्याख्यानाचा कार्यक्रम असतो दत्तजन्म व्याख्यान जे आहे त्या दरवर्षीप्रमाणे आपण दत्तजन्माचं व्याख्यान सुद्धा सहा ते सात या काळामध्ये सांगणार आहोत त्यानंतर सात वाजून तीन मिनिटांनी आपण दत्त महाराजांचा जन्म सोहळा आपण साजरा करणार आहोत येणाऱ्या लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये आपण आनंदाचा आनंद तयार करून उद्याच्या दत्तजन्माचा सोहळा आपण सर्वांच्या साक्षीने आनंदाचा आनंद तयार करणार आहोत म्हणून सात वाजून तीन मिनिटांनी आपण दत्त जन्म सोहळा पार पाडणार आहे त्यानंतर मग नाव घेऊने सुंटवडा वाटणे या सगळ्या गोष्टी विविध प्रकारे पूर्ण होतील आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे सर्व भाविक प्रमुख पाहुणे यांना सन्मानित करून जे आपल्याकडं प्रमुख अतिथी म्हणून येतील त्यांचा आपण मनोभावी सत्कार करणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण सोहळा पार पाडणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी जो येतो दत्त जयंतीचा सोहळा तो पंधरा बारा दोन हजार चोवीस वार आहे रविवार या दिवशी आपण दत्त जन्म सोहळ्याचा कार्यक्रम करणार आहोत म्हणजे या ठिकाणी दत्तजन्माचा जयंतीचा सोहळा जो असतो तो सकाळी पहाटे चार वाजल्यापासून दत्त मंदिरामध्ये नारायणेश्वराच्या मंदिरामध्ये आपण रुद्राभिषेक करत असतो रुद्राभिषेक झाल्यानंतर पौर्णिमेचं हवन आपण सकाळी सहा वाजता करणार आहोत सहा ते साडेसात या काळामध्ये आपण पौर्णिमेचं हवन करणार आहोत पौर्णिमेचं हवन झाल्यानंतर साडेआठ वाजता आपण आरती करणार आणि आरती करून आपण नऊ वाजता पालखी दत्त महाराजांच्या सोबत घेऊन आपण ग्राम प्रदक्षिणेसाठी गावामध्ये आपण प्रस्थान करणार आणि साडे दहा वाजता बरोबर आपण चंद्रभाग कुंडावर ज्या आपण पालखीमध्ये दत्त पादुका आणि दत्त महाराजांचे मुखोटे आहेत ब्रह्माविष्णू आहे महेश या तीनही दत्त महाराजांचे आपण मुखोटे घेऊन चंद्रभागा कुंडावर जाऊन त्या ठिकाणी आपण त्यांना अभिषेक करून ग्राम प्रदक्षिणेने आपण मंदिरामध्ये त्यांना आणणार आहोत अशा पद्धतीने मंदिरात आल्यानंतर मग आरती होईल दुपारची आरती झाल्यानंतर सर्वांना सामुदायिक दर्शन दिलं जाईल आणि सर्वांच्या साठी महाप्रसादाची सोय सुद्धा तीन दिवसामध्ये असते पण आजच्या महाप्रसादाचं वैशिष्ट्य म्हणजे माधवगिरी मागून आणलेला हा अन्नदानाचा भाग असतो आणि तो सर्वांनी घ्यावा कारण की अन्नदान हे महत्वाचं असतं आणि माधवगिरी मागून हे अन्नदान गोळा केलेलं असतं आणि त्या माध्यमातून उद्याच्या दत्त जयंतीचा आपण अन्नदान करत असतो म्हणजे हा अमृताचाच कुंभ असतो त्याचा सर्वात लाभ सर्वांनी लाभ घ्यावा अशा पद्धतीने आपण दत्त जयंतीचा सोहळा तीन दिवसाचा पार पाडणार आहोत म्हणून सर्वांनी मनोभावे दत्त महाराजांची के भक्ती केली अण्णांची भक्ती केली तर सर्वांच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही असा यातला महत्त्वाचा भाग आहे म्हणून याच्या दत्तजयंतीच्या सोहळ्यासाठी सर्वांनी यावं आणि सर्वांनी आनंदाचा आनंद तयार करावा हेच मी सांगेन एवढं बोलून मी बोलण्याचा भाग थांबवतो गुरुदेव दत्त